ओबीसी समाजचा मोर्चा कधीही निघाला नाही एवढा मोठा मोर्चा या ठिकाणी आज निघालेला आहे आणि या मोर्चामध्ये स्वतः ओबीसीचे नेते मान्यवर स्वतःपासरी लक्ष तर म्हणजे स्वतःने नवना कामा वाढणारे अनेक नेते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत मान्यवर जो ओबीसी समाजची बात करेगा ओ ही देशचे राज करेगा या भारतातील राज्यकर्त्यांना माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाखेसर यांच्या हातामध्ये माननीय मान्यवर कांसुरामजी यांची प्रतिमा आहे आणि ज्या कांसरामजीनी या महाराष्ट्राला या देशाला सांगितलं की जो ओबीसी समाज जी बाप करायचा जो ओबीसी की बात करेगा तो ही देश राज करेगा आणि हा संदेश या ठिकाणी मान्य श्री लक्ष्मण पुन्हा एकदा आपल्या सर्वांना देत आहेत त्यांच्या एका हातामध्ये मान्यवर कांसुरामजी यांची प्रतिमा आहे आणि कांसरामजी यांची प्रतिमा ते या ठिकाणी उंचावून मान्यवर कांसुरामजी यांच्या विचारांना अभिवादन करत आहेत जरा हाराची कशी एका हातात विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पंत चुकोदरा यांची प्रतिमा आणि दुसऱ्या हातामध्ये मान्यवर कांतरामजी यांची प्रतिमा घेऊन या ठिकाणी माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर आपल्या सर्व ओबीसी बांधवांना बहुजन समाजाला संदेश देत आहेत प्रसारमाध्यमांशी बोलताना देखील त्यांच्या हातामध्ये मान्यवर कांशरामजी यांची प्रतिमा आहे आणि कांशरामजी साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की जो ओबीसी हितची बात करेगा जो ही देश ते राज करेगा आणि त्यामुळे त्याची प्रसिद्धी या मोर्चामध्ये येते तो संदर्भ घेऊन या ठिकाणी मान्य प्राध्यापक लक्ष्मण हकेसर प्रसारमाध्यमांशी <laughs> छत्रपती शिवाजी महाराज युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देखील या ठिकाणी या मोर्चामध्ये ठरकते पुण्य श्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेव होळकर भगवान बाबा क्रांतीवीर देव नोर नाईक रस्ताद ब्रह्म श्री चालवे जरा आवाज करा ग्रांतपिता महात्मा ज्योतिराव फुले यांची प्रतिमा या ठिकाणी प्राप्त लक्ष्मण हसो सर यांच्या हातामध्ये प्रांतपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुलामगिरीचं पुस्तक लिहिलं आणि त्यातून आपल्या सर्वांना सांगितलं की तुम्ही गुलामगिरीच्या विरोधात दंड खोटता दंड करून होता आदरणीय मंगेशभ फुटाणे सर मंगेशभाई फुटाणे यांच्या हातामध्ये हा मुळा झेंडा आहे ओबीसी समाजचा बुलंदावा गोबी सिंगचे महाराष्ट्राचे नेते मान्यवर ऍडव्होकेट श्री मंगेश भाऊ देखाने साहेब आणि ते श्री लक्ष्मण हटकेकर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढतायत संपूर्ण महाराष्ट्रात आपली भूमिका समजावून सांगतायत देशभरामध्ये आपली भूमिका समजावून सांगतात महाराष्ट्रातून लाखोंचा नवे करोडांच्या संख्येला असलेला ओबीसी समाज आज सोघे काय सांगतात करतायत या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार या ठिकाणी भावकृत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी अर्पण पुस्मारूप अर्था आदरणीय लक्ष्मण जाखेसर आदरणीय आलेल्या पुत्रच नाही आणि आदरणीय रणासभाबा लागणार एक मान्य फक्त आठवडे जातील बाकी समाज बांधवाना विनंती आपण तुम्ही आपल्याला प्रयोग करायचा नाही ते आपण पुन्हा बरोबर गर्दी होणार आहे त्यामुळे फक्त आपले तीन बांधवच आहेत हे विजय आदरणीय आदर्श आदरणीय कसंच आहेत आदरणीय नवार यांना विनंती त्यांनी जाऊन फक्त पुष्पार्पण करायचं त्याचबरोबर आहे बाकीच्या समाज बांधव निर्णय तुम्ही प्रयोग करू नका समाज बांधवला घेण्याची गर्दी असलेली हे तुम्ही प्रवेश करू नका आपण कुणी जाऊ नका सर्वत्र करायचंय आज मधी कुणी प्रवेश करायचं नाही समाज मान्यवर मिळायची मान्यवर तुम्ही जर आदरणीय महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्रावर पुष्कार अर्पण करतील आणि आपलं लोक पुन्हा जर मार्गस्थ होणार आहे त्यामुळे आजकाली कुणी गर्दी करायची नाही आजमध्ये आदरणीय बाबासाहेब आंबेडकरच्या प्रक्रियेपर्यंत अनेक आपण सत्ताच जाणून घेणार आहेत ज्यांनी ज्यांना आता चत्तर काढून घेत त्यांना विनंती आहे बाजूला चक्कर काढून असलेला आहे सगळ्यांना विनंती आहे समोर असलेला महामानवाच्या ज्यांनी हातामध्ये प्रतिमा घेतली थोडा खाली करायचं होईल इथं होते असल्याचं मानव इथून व्हिडिओला कवर करत आहेत माझा राहणारे आपले समाज बांधव त्यांच्या हातामध्ये प्रक्रिया ओ दादा खाली तो मीडिया कवर करतेनती है आपने खाली आरलिया विनंती है इतक मीडिया वाले कवर करते हम गरीब मजदूर इस देश किसान जीने को बेजार है अरे हम गरीब मजदूर इस देश किसान जीने को बेजार है मगर दिल्ली के उस लाल किले के हम ही तो हकदार है मनुन बाधवंड ओबीसी समाज या ठिकाने अपने हक्क अधिकार लड़ाई में आज लाखों संख्यन उतरने ल्वरत्न महामानव डॉक्टर बाबा साहब आंबेडकर भारताच्या राज्यघटनेमध्ये ओबीसीच्या हितासाठी स्वतंत्र कलम दिलं आपली ताकद वापरली आपली बुद्धी वापरली आणि ओबीसींना आरक्षण दिलं म्हणून विश्वर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपकारातून उतराई होण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आणि त्यासाठीच विश्वरक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होण्यासाठी त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी

प्रतिमेचं पूजन झालेल्या सर्व मान्यवरांना विनंती आपण पुन्हा मोर्चा सुरू करू शकते सर्व समाज मान्यवर विनंती आपण आता गेटच्या बाहेर होतो आणि पुन्हा आपण या मोर्चामध्ये मार्ग सुरु या ठिकाणी आल्यानंतर अकेशरांना समोर असलेल्या गाडीमध्ये फक्त अकेशर असतील बाकी समाज बांधव बाजूला थरतील त्यामुळे आता गाडीमध्ये जास्त कोणी प्रवेश फक्त अकेशर असतील अजूनही आरोग्य मंडळ ससने असतील समाज समाजवाद्यांनी सहकार्य करायचंय आता इथपर्यंत आपण खूप छान सहभाग केलेला आहे इथपर्यंत खूप सुस्तपदा मोर्चा आपण या माध्यमातून आपण सर्व महाराष्ट्र दर्शन दिलेलं आहे त्यामुळे इथून सुद्धा आपल्या प्रांतला आपण जातो तिथे जायचं सर्वांनी एकदम सुस्त लोक आहेत गाव्या बाजूला आता सांगतो तर माझ्या बाजूलाय तुझ्या पुणे चला सर्व चला लाईन सुरू करत चला समाज बंदा सुरू करा चला या ठिकाणी आपली जी उघडी जीप आहे त्या मध्ये आपल्या ओबीसी समाजाचे सर्व नेते मंडळी सन्माननीय लक्ष्मणजी हाके मंगेशजी ससाने पांडुरंगजी मेरगत या सर्वांनी जीपमध्ये उघड्या जीपमध्ये उभा राहायचे मनोर डोगे पाटील सर्व ओबीसी समाज या सर्व नेते मंडळींनी या मोर्चामध्ये सहभागी आहे эки стоово मधी बरोबर मीडिया आणि पाठीमागे चाललेली मान्यवरांची गाडी आहे त्या गाडीच्या मध्ये झेंडे कुणी व्यक्ती करायचं नाही कोणाकडे नाही या बाजूला काही हरकत नाही पण मध्ये जो झेंडा व्यक्त तो झेंडा मध्ये दिसतोय आपल्या की आपण सर्व सुस्त होतो आणि महामानवांच्या वितरण चालणारे सर्व आपण ओबीसी बांधव आहात त्यामुळं आपण सर्वांनी मध्ये फक्त कोणी झेंडा नका साहित्य झेंडावरून चला कारण मीडियामध्ये हे सर्व लाईव्ह चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र हे आपल्या ओबीसी समाजाचं एक दर्शन घेत आहेत त्यामुळे सुसंस्कृत आणि शिस्तबद्ध असणारा हा ओबीसी समाज कसा आहे हा महाराष्ट्राला दिसतोय हा महाराष्ट्र दिसणारा समाज जो आहे हा मीडियावाल्यांना संपूर्ण महाराष्ट्राला दाखवू द्या आणि हा मिरवल्यानं आपण सर्वांनी सहकार्य करायचो असं मी समज नाही म्हणून ती करतो झेंडेमध्ये असणार जे आहेत अजूनही काही झेंडेमध्ये येतात तर झेंडेवाल्याने म्हणून ते थोडं लाभून घ्यायचंय मधी जो झेंडा आहे तो झेंडा दाखवला उत्सवाला गाव्या द्यायची गावाबाजून जाणाऱ्या बाजूने रुग्णवाई करताना समजला म्हणून घ्या रुग्णाला जागा दर्षी पटकन रुग्णवाहिकर त्यासाठी आहे तुला जागा पटकन करून द्या झेंडेवाले मध्ये जे आहे आहेत मिळून ते बाजूला झेंडा यायचा आहे मधी तो हात करतोय मधी जे हात करता ते झेंडे बाजूला घ्या फक्त हात करा झंडेला हा का झेंडे बाजूला घ्या मीडियाला कवर होत नाही पाठिंबाची गाडी रिक्षा जर सापडलं पाठिंबाची जी गाडी आदरणीय मी साहेब आणि सर्व मान्यवरांची गाडी जरा पुढे आणते साहेब आणि जास्त जी गाडी आहे ती गाडी जरा पुढे आली तर बघितल म्हणजे मिळेल ना गुण ते बोलत रिक्षावाले गाडू सावतेस घ्या रिक्षावाले आपण सुरू केळू हळू घ्या सुवडा हळू काय असे थांबेदार गोष्टी गाडी चला चला हळूहळू हळू नका खूप आत्माची गाडी तर होत नाही पाठवल्या बारामतीची आपल्या विराट नेत्याचं दर्शन महाराष्ट्राला दिसत त्यामुळं प्रशासनाला आणि शासनाला यातून नक्की समजून हा फक्त ट्रेलर आहे बारामतीमधून जर आमच्या हक्क द्यायावरती जर पण गदा असेल तर याचा पिक्चर पूर्णपणे महाराष्ट्र पाहालेशिवाय राहणार नाही त्यामुळे ट्रेनर जो आहे एवढा खतरनाक असेल आहे ते पिक्चर किती खतरनाक असेल याच्यामध्ये सर्वांना प्रसिद्ध येते त्यामुळे सर्वच समाज बांधवांना आपल्या मनानं जनानं आणि सर्व तणानं या ठिकाणी उपस्थित झाले सर्व समाज बांधवांचं मनापासून स्वागत करतो

आ, स, स, या ठिकाणी आपण पाहू शकतो की बारामतीमध्ये ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके अॅडव्होकेट मंगेश ससानी नवनाथ आबा वाघमारे यांच्या नेतृत्वात ही रॅली सुरू झालेली आहे अतिशय शिस्त पद्धतीने आपल्या महामार्गांच्या व्यतिरिक्त चालला हा ओबीसी समाज आपला हा मोर्चा पुढे पुढे मार्गदर्शन करत आहेत आणि याला मार्गदर्शन करणे आपल्या सर्व समाज बंधनाचे प्रमुख सर्व नेते सर्व संघटनाचे सर्व पदाधिकारी आपापल्या पद्धतीने सर्वांना सगळ्यांना सहकार्य करत आवाज येतोय का कोणीतरी कोणीतरी मध्ये सांगा जरा जन्म बाजूला करायला मधला जन्म बाजो दिसत नाही मी मी यांची प्रेम आहे की सर्व मीडियाची फोन पण आपल्या आंदोलनावरती नोकऱ्यातील आलेली आहे त्यांना सर्वनंदी मध्ये झेंडे आलेल्या विजय ओबीसी सर्व ओबीसी सर्व मध्ये असताना मी सर्व मधी झेंडे असताना सर्व नानव समाज मानवाने विनंती करतो करावं पूर्णपणे आता सर्वांपर्यंत आणि हा लोकशा चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र झाले सर्व प्रशासन आणि प्रशासक सर्व सर्व या सरकारमधील सर्व मंत्री आणि सर्व पदाधिकारी सर्व स्टोरिट ऑफ माध्यमातून आपण पाहू शकतो की बारामतीमध्ये ओबीसी समाजाचा मोर्चा निघालेला आहे आपण महाराष्ट्र शासनानं जो जे आर काढला हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा त्या संदर्भात ओबीसी समाजाच्या वतीने तो जी आर रद्द करण्याची मागणी करण्यात येत आहे त्यामुळे आतापर्यंत तेवढा असलेला मोर्चा आणि आमचा आदर्श महामांना समोर ठेवून त्यांच्या विचार ठेव एकदम सर्वांना महाराष्ट्र दर्शन न करतो की महाराष्ट्र आंदोलन मोर्चा तर असा मोर्चा असावर तर असा आणि मोर्चा असावर तर फक्त असाच की जो आदर्शवादी खूप महाराष्ट्राला करावं या महाराजांच्या विचारांनी चालणारे आमच्या समाजाचा आहे त्यांना सर्व तमाम ओबीसी समाज बांधवांना मनापासून धन्यवाद होतो आणि मोदीमध्ये जे झंडे त्यांना पुन्हा विनंती करतो तुम्ही झंडे बाजूला घालू आजचा हा ओबीसी समाज बांधवांचा महायोगा मोर्चा या मोर्चामध्ये आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या सर्व ओबीसी बांधवांनी या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणामध्ये जी काही घुसखोरी चालू आहे ती घुसखोरी रोखण्यासाठी खऱ्या अर्थानं या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे या मोर्चामध्ये महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये आलेल्या सर्व ओबीसी समाज बांधवांना विनंती की हा मोर्चा हळूहळू तसंच ती मोर्चे बाजून मागास होत आहे सर्व ओबीसी समाज बांधवांनी करत तर जेवढे जेवढे जरा बाजू दाखवायचे सर्व चॅनेलचे लाईव्ह टेलिग्राम चालू या ठिकाणी आलेले सर्व समाज माध्यमांचे प्रतिनिधी बारामतीमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीने आपण सर्वांनी महाएल्गार मोर्चा खऱ्या अर्थानं ओबीसी महाएलगार मेळावा आहे हा मेळावा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम हे जर तर माध्यमांचे प्रतिनिधी करतायत आणि म्हणून आपल्या सर्व ओबीसी आणलेलं त्यांना विनंती की आपण या सर्व गुड यांच्या प्रतिनिधीला सहकार्य केलं पाहिजे खरंतर ओबीसी समाजामध्ये जे कायदेशीर जी घुसखोरी चालू या घुसखोरीच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर जे असंतोष निर्माण झालेला आहे आणि म्हणून सरकारनं जो हैदराबाद गॅजेट या ठिकाणी जे लागू केलेले गॅजेट ताबडतोब हे सगळं अन्यथा महाराष्ट्रावर हा ओबीसी समाज निश्चितपणे या सरकारला जाग आमच्या राहणार नाही आणि म्हणून महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणी आता ओबीसी समाजाचे आंदोलन सुरू झालेले या आंदोलनासह फर यांची हे बारामतीच्या बारामती शहरामधून आपण फुटलेले हा महा एल्गार ओबीसीचा असा संपूर्ण राज्यभर सुरू राहणारे सरकारने ताबडतोब या सर्व गोष्टींची दक्षता घेणे गरजेचं आणि जी घुसगोरी आहे ती घुसखोरी थांबवण्याचा प्रयत्न निश्चितपणे सरकारच्या माध्यमातून करावा रिक्षाने हळूहळू घ्यायचे रिक्षा तोडी घ्या चालू द्या चालू द्या फक्त हळूहळू घ्या हळू घ्या हळू हॅलो हॅलो रिक्षा जरा हो घ्या रिक्षा थांबवा दा दोन मिनट दोन मिनट रिक्षा पुणे हॅलो आपला हा मोर्चा ओबीसी समाज बांधवांचा हा जो मोर्चा आहे तो शिष्य पद्धतीने सुरू आहे सर्वांना विनंती आहे की आपण कृपा करून या मोर्चामध्ये शिस्तीचं दर्शन घडवायचंय पलीकडल्या बाजूने जे ओबीसी बांधव पुढे गेलेले आहेत त्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय हो अरे अर्थाने ही शिस्त आपल्या समाजामध्ये असणे गरजेचं आहे आणि ती शिस्त या ठिकाणी दिसताना दिसून येत नाही बाजूच्या लाईनमधून जे ओबीसी समाज बांधव चालत आहेत त्यांना विनंती आहे की आपण मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय थोडा त्रास होईल परंतु आपल्या समाजामध्ये ओबीसी बांधवांच्या आपल्यामध्ये जी घुसखोरी सुरू आहे ती घुसखोरी थांबवण्यासाठी आपल्याला हा त्रास सहन करावा लागणार आहे त्यामुळे शिस्तबद्ध पद्धतीनं हा मोर्चा तर सुरू आहे पलीकडल्या लाईन मधून जे ओबीसी बांधव जे आलेले आहेत त्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं बाजूबाजून चालवणं निश्चितपणे आपल्याला एकात्मतेचं दर्शन दिसणार नाही आणि म्हणून सर्वांना विनंती की कृपा करून

आज बारामती शिवाजी आधार दर्शन देणारा आणि शिस्तीचं आज मध्ये खराश आहे अरे मागासून आलेले समर्थ अरे महाराष्ट्र आमच्या नाटोपती नंतर मी सर्वांच्या वतीनं मनापासून का गाडी थांबव केला गाडी थांबव करा

মিডিয়া गाडी उडी करून आता कोणाला नंतर बाहेर जातील बाकी शिवसेना समाज बांधवांना मिळायचे की पाठीत मारा बसून गेल्या साडेतरा काही जणांच्या तो अनुभव लागलेला समाज बांधवांना विनंती आहे पुरंदर या जिल्ह्यातून आलेला सर्व समाज बांधवांना विनंती आहे हा मग तुम्ही उतर पुढचा जो शेस आहे ऊर्जा फेस सगळ्या महिलांसाठी ठेवा तुमच्या जागेमध्ये महिलांना बसू द्या हो आठव या ठिकाणी उभा राहिलेले जे समाज बांधव आहेत कृपया स्टेजच्या मागे स्टेजच्या आजूबाजूला कृपया समोर येऊन बसा पत्रकार बनवून जागा द्या व्यासपीठाच्या डाव्या बाजूला आपली उपस्थिती महत्वाची आहे आपला संदेश संपूर्ण देशामध्ये जाणार आहे आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे म्हणून सर्वांनी या ठिकाणी व्यासपीठाच्या समोरच्या बाजूला येऊनच बसायचं आहे पोलीस यंत्रणाला विनंती आहे उपन कृपया आपण जो मोठा हिंग रोड आहे रस्ता आहे तो या ठिकाणी बसण्यासाठी उपलब्ध करायला समोर जी लोक येतात त्यांनी करून जागा ठेवून बाकी सगळे मध्ये ही जी येत लोक প্লিজ <laughs> সময় <laughs>